आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. शेतकऱ्यांनो, जमीन मोजणीची चिंता मिटली. एक तासात अचूक होणार मोजमाप, जाणून घ्या सविस्तर. पूर्वी शेतजमीन मोजण्यासाठी अत्याधुनिक प्रणाली नसल्याने एखाद्या गटाची शेती मोजण्यासाठी भूमापन अधिकारी आणि शेतकऱ्यांना दिवस जायचा. असे असूनही अचूक मोजमाप न झाल्याने अनेक वेळा नाराजी होऊन भूमापनचं काम रखडलं जायचं. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातील शेत जमीन अवघ्या तासाभरात मोजून होणार आहे. भूमी अभिलेख विभागानं विकसित केलेल्या ई मोजणी व्हर्जन दोन या संगणक आज्ञावलीद्वारे ही मोजणी केली जात आहे. यासाठी सॅटेलाइटद्वारे रोव्हरचा वापर होत आहे. सध्या करवीर, हातकणंगले, शिरोळ, भुदरगड, राधानगरी, गगनबावडा या सहा तालुक्यांमध्ये ही ई मोजणी होत आहे. उर्वरित सहा तालुक्यात येत्या एक ऑगस्टपासून अंमलबजावणी केली जाणार आहे. या दृष्टीने जिल्हा भूमी अभिलेख कार्यालयाकडून कारवाई सुरू आहे. या नवीन का प्रणालीमुळे शेतकऱ्यांचा, नागरिकांचा वेळ आणि मोजणी कार्यालयातील हेलपाटे थांबणार आहेत. भूमी अभिलेख जिल्हा अधीक्षक शिवाजी भोसले यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतजमिनीच्या मोजणीसाठी भूमी अभिलेख विभागाकडून ई मोजणी व्हर्जन दोन संगणक आज्ञावली विकसित करण्यात आली आहे. या माध्यमातून सहा तालुक्यांमध्ये ई मोजणी सुरू करण्यात आली आहे. येत्या एक ऑगस्टपासून उर्वरित सहा तालुक्यांमध्ये ई मोजणीची अंमलबजावणी केली जाणार आहे. त्या दृष्टीने जिल्हा भूमी अभिलेख कार्यालयाकडून तयारी सुरू असल्याचं भोसले म्हणाले. ई मोजणीसाठीची प्रक्रिया. ई मोजणीसाठी ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया एकशे पंधरा पॉईंट एकशे चोवीस पॉईंट एकशे दहा पॉईंट तेहतीस यावर करता येणार आहे. यामध्ये पहिल्यांदा शेतजमिनीचा मोजणीचा अर्ज ऑनलाईन दाखल करणं, त्यानंतर मोजणी शुल्क ऑनलाईन भरणे, त्यानंतर मोजणीसाठी लागणारे पूरक कागदपत्र ऑनलाईनद्वारे अपलोड करणे अशा स्वरूपाची ही प्रक्रिया आहे. यामध्ये काही अडचणी येत असल्यास जिल्हा भूमी अभिलेख कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलं आहे. नवीन संगणक आज्ञावलीचे फायदे. नकाशात प्रत्यक्ष चिन्ह असल्याने अक्षांश रेखांशद्वारे आपली जमीन कशी, किती, कुठे हे चटकन कळेल. मोजणीनंतरची क प्रत घरबसल्या डाउनलोड करता येणार आहे. मोजणीच्या कार्यपद्धतीचं संगणकीकरण, नकाशाचे डिजिटायझेशन आणि भूसंदर्भीकरण होणार. शेतकऱ्यांना जी एस आय मोजणी नकाशे उपलब्ध, ते कुठूनही पाहण्याची सुविधा.